आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते पोलादपूर तालुक्यातील कोट्यावधींच्या विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर विधानसभेच्या पहिल्याच दौऱ्यात पोलादपूर तालुक्यातील म्हाळुंगे, निवे, आड, चांभारगणी, किनेश्वर, ताम्हाणे, देवळे, वाकण, पितळवाडी, नाणेघोळ, साखर, गोवेले, खोपड, सडे, खोपळ्याचा मुरा, मुरसडे, कामते, बालमाची, बोरघर या गावांमध्ये एकूण 73 कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन व उद्घाटन आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानं गावागावांमध्ये आमदार गोगावलेंचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, नगरसेवक सिद्धेश शेठ यासह शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं तीन वेळा आमदार झालो. तुमच्या उपकाराची परतफेड करणं माझं कर्तव्य आहे. यावेळी सुद्धा तुम्ही आशीर्वाद दिला तर विजय चौकार मारणार, असा विश्वास यावेळी भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केला.
पहिलं तर अत्यंत महत्त्वाचे देवळाचं की ज्याला मान्यता मिळून ते आता कामाला आम्ही सुरुवात, त्याचं आता भूमिपूजन केलं आहे. कोट्यावधी रुपयांचे रस्ते जे डायरेक्ट गावापर्यंत नेलेले आहेत. त्यानंतर कोट्यावधी रुपयांचे ब्रिज, म्हणजे जे देवळे ब्रिज असेल, पित्तळवाडीचा ब्रिज असेल, आपले आपला साखरचा, त्यानंतर मोठमोठे सगळे रस्ते, ह्या कामांची भूमिपूजन, काही नळपाणी पुरवठा योजना, काही बंधारे, तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन या दोन्ही गोष्टी आज आम्ही धरलेल्या आहेत. आणि आता आम्ही कामत्याच्या तिथपर्यंत जातोय. एक गवळवाडीचा रस्ता आहे आणि घरं आहेत फक्त 12 आणि रुपये टाकलेत मला वाटतं 4.5 कोटी. म्हणजे तुम्ही विचार करा, आम्ही माणसं बघतो, मतं बघत नाही आहे. आणि अशा अनुषंगाने आता आम्ही ह्याचा बालमाचीचा रस्त्याचं श्रीफळ वाढवून आलो. त्याची घरं आहेत 20 का कितीतरी आणि पैसे टाकले 5.5 कोटी. मग तुम्ही विचार करा, कोट्याशिवाय नाव नाही. म्हणजे त्याप्रमाणे ते मतं देतील आम्हाला, अशी आम्हाला खात्री आहे. आणि आज ज्या या जननी कुंबळजाय मंदिरामध्ये आपण पाहताय की मला वाटत नाही आता आपल्या मतदारसंघामध्ये हे बोरघरचं मंदिर आहे अशा स्थितीतलं गावपांडीचं मंदिर कुठं तसं दिसत नाही आहे. हे एकमेव मंदिर आहे आणि त्याचं पण श्रीफळ वाढून आम्ही जातोय आणि तुम्हाला शाश्वती देतोय की ज्या या जननी कुंबळजायच्या दारामध्ये जे आम्ही श्रीफळ वाढवतो ते मंदिर पण आम्ही त्याच धर्तीचं बनवणार आणि निवडून पण त्याच धर्तीचं येणार.
पाहत आहात vista news marathi.